हा बोल.
नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार, बोल.
नमस्कार.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
<chuckles> खूप छान तत्वज्ञान सांगितलं ह्याच्यामध्ये.
हो, म्हणजे
खूपच सुंदर तत्वज्ञान आहे.
अगदी म्हणजे त्या म्हणजे मनुष्य जो आत्मतत्वाकडे कसा जातो आणि गेल्यानंतर काय अनुभव, मुख्य म्हणजे ती प्रतीती सांगितली आहे की आत्मस्वरूपामध्ये गेल्या काय प्रतीती होते, तर त्याला ऐकण्यात तो राहत नाही, बोलण्याकरता तो राहत नाही, त्याचा अपमान झाल्यानंतर जी त्याची स्थिती आहे त्याचं वर्णन आहे पूर्ण.
हो ना. प्रचिती सांगितली. हो ना. हो ना.
आणि
तो एकरूप होऊन जातो, एकरूप होऊन जातो आणि अ, त्याच्यामध्ये दुजा भावच नसतो.
तो तुझ्या भाव राहत नाही. आणि मग पाय पाहायचंच झालं तर स्वतः स्वतःला पाहत होतो.
म्हणजे हो ना. ते ब तुकाराम महाराज म्हणतात तसे स्वतःच गुरु आणि स्वतःच शिष्य.
हा, असं आहे. म्हणजे गुरु गुरु शिष्य भेदही राहत नाही तिथे.
तसं आहे ते. भेदच राहत नाही तिथे. किती सुंदर आहे ही सगळी कल्पना.
हे फार महत्वाचं म्हणजे आ, वेदामध्ये ही कल्पना फार छान मांडलेली आहे.
<chuckles> फारच सुंदर आहे आणि संतांनी ती उपभोगली म्हणजे उ- त्याचा अनुभव घेतलाय. हे फार हो ना.
प्रत्यक्ष अनुभव, प्रत्यक्ष अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे
खूपच, खूप खूप छान.
संतांचं जीवन चरित्र हे त्याच्या वाचायचं
नमस्कार.
खरंय, खरंय. हो ना.
आणि प्रत्येक जीवन ते कसे जगले आणि त्या ब्रह्म पर म्हणजे त्या परब्रह्म विठ्ठलाला पाहताना ते ब्रह्मस्वरूप झालेले आहेत, त्याच्याशिवाय ते शकत नाहीत.
हो ना. हो ना.
कारण विठ्ठलाचं दर्शन असं आपण द्वैत भावाने घेणं आणि अद्वैत स्थितीमध्ये विठ्ठलाचं दर्शन घेणं
हो ना. हो ना. हो ना. हो. हे निराळे आहे ते. ती अनुभूतीच निराळी आहे सगळी ती.
अनुभूतीच निराळी.
<laughs>
आपणच विठ्ठल होतो आणि आपणच विठ्ठलाला पाहतो अशी अनुभूती आहे.
हो ना, हो ना, हो ना. <chuckles> खूप छान आहे. नमस्कार काका, नमस्कार.
हं.
स्वामी कृपा, स्वामी कृपा.
हां, हां.
बोला. हा, बोल शौनक, बोल शौनक.
नमस्कार. खूप सुंदर वाटलं आणि पुन्हा पुन्हा हेच समजतंय की सर्व उपनिषदातून वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या शब्दांनी त्याच तत्वाचं वर्णन केलंय, तेच तत्व कसं प्राप्त करायचं ह्याचीच वेगवेगळ्या प्रकारे माहिती आहे.
हा, आशीर्वाद आहे. हा,
म्हणजे अंतिम ध्येय हे कुठेही भिन्न होत नाहीये, ते मात्र एकच आहे. आणि आता इथे आपण जेव्हा म्हणतो की त्या अवस्थेमध्ये अ, व्यक्ती जी आहे किंवा पुरुष जो आहे तो अन्य काही पाहत नाही, अन्य काही श्रवण करत नाही, दुसरं काही त्याच्या अनुभवात नसतं. तर आणि तीच अवस्था म्हणजे ज्ञान स्वरूप अवस्था आहे किंवा त्या ज्या अवस्थेमध्ये कदाचित प्रकृती विषयक ज्ञान आपोआपच त्याला होतं. पण जेव्हा तो प्रकृती बघतच नसतो, प्रकृतीचा अनुभव तो घेतच नसतो, प्रकृतीपासून तो पूर्ण अलिप्त झालेला असतो, त्याच अवस्थेत त्याला प्रकृती विषय विषयाचंच ज्ञान मिळतं का? म्हणजे जरी तो प्रकृती बघत नसला तरी.
नाही, प्रकृती आणि पुरुष जो आहे ना, हे जे दोन व्यक्- जे तत्व सांगितले सांख्ययोगामध्ये, हा, तर ते सांख्य दर्शन जो पहिल्यांदा प्रकृती आणि पुरुष असे दोन तत्व मांडलेले आहेत तिथे.
हा.
पण नंतर त्यात हे सगळं षडदर्शन आपण एकानंतर एक दर्शन घेत घेत आपण जेव्हा ब्रह्मसूत्रात जातो त्यावेळेस ब्रह्मसूत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की एकमेव अद्वितीय ब्रह्मतत्वच अस्तित्वामध्ये, अन्य अन्याचं अस्तित्वच नाहीये. आणि ज्याचा अस्तित्वच नाही तर त्याचा अनुभव काय घ्यायचा? किंवा जर अनुभव तुम्ही घेत असाल तर त्याचा आभासाचाच फक्त अनुभव आहे, हा त्याचा अर्थ आहे. म्हणजे आभास जो आहे ना तो तुम्हाला कळाला पाहिजे, तर सत्याचं दर्शन हे स्वयंस्वरूप सत्य आहे लक्षात येईल. ज्ञानच अज्ञानाला पाहू शकतं, लक्षात घ्या. जोपर्यंत तुम्ही ज्ञानस्वरूप होत नाही तोपर्यंत तुम्हाला अज्ञानही कळणार नाही.
बरोबर.
हा, तर हे जे आता वर्णन केलंय ना पूर्ण, की जेव्हा तो ज्ञानस्वरूप होतो, जेव्हा तो आत्मस्वरूप होतो, तेव्हा त्याला अन्य हे काही पाहण्याची किंवा ऐकण्याची किंवा जाणण्याची आवश्यकताच नाही राहत. आणि तो ज्ञान जो आहे ना ते तो त्याचाच स्वरूप तो होतो. जेव्हा तो ज्ञानस्वरूप होईल ना तेव्हा त्याच्याशिवाय ज्ञान आहेच काय मग.
बरोबर. म्हणजे जे तो पाहणं सोडतो ते काही खरं अस्तित्वात असलेली गोष्ट नसून तो भास किंवा भ्रम तो सोडतो म्हणून अ, ज्ञानापर्यंत पोहोचतो अशा पद्धतीचं.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. आपण आता आपण जे काही सायन्स शिकतो किंवा कम्प्युटर शिकतो तर आपण काय त्याच्यामध्ये अपपरभाव आहे, द्वैत भाव आहे, काय आपण अज्ञानी आहोत आणि त्याच्यामध्ये ज्ञान ठेवलंय, अशा प्रकारची आपली धारणा आहे.
समजलं. बरोबर.
तर ही सर्वच धारणा जी आहे ना त्याचं निराकरण केलेलं आहे की जेव्हा तुम्ही शांत बसता, आत्मस्वरूपामध्ये बसता आणि तुम्ही ज्ञानस्वरूप होता. हे बघा, ज्ञानी असणं आणि ज्ञानस्वरूप असणं ह्याच्यात मोठा फरक आहे. साधारणपणे माणूस ज्ञानी आहे असं म्हणतो आपण, पण तो ज्ञानस्वरूप म्हणल्यानंतर तो ज्ञान ज्ञान ज्ञेय आणि ज्ञानी हे तिन्ही एकरूप होतात, त्यावेळेस तो ज्ञानस्वरूप होतो.
बरोबर.
आणि ज्ञान झाल्यानंतर त्या ठिकाणी कशाला कोण पाहतो, काही पाहण्याची काही गोष्ट नाही, ऐकण्याची गोष्ट नाही.
हा.
तर ते आत्मस्वरूपाचं वर्णन तिथे केलेलं आहे. आलं लक्षात?
हा. बरोबर, आलं लक्षात. आणि अजून एकच की अ, सम सनत कुमार किंवा स्कंद म्हणजेच कार्तिक स्वामी का?
नाही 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 स्कंद हा शब्द जनरल आहे. स्कंद जो आहे, स्कंद या शब्दाचा अर्थ असा आहे की स्कंद म्हणजे जो अंतिम विद्वान आहे.
अच्छा.
आणि मग हा आणि मग कार्तिक स्वामी तसा विद्वान आहे म्हणून त्याला स्कंद म्हटलेलं आहे, हा वेगळा भाग आहे.
अच्छा.
पण मुळात तो स्कंद ही जी संज्ञा आहे ना, ही स्कंद म्हणजे तो अंतिम स्थितीमध्ये गेला तो स्कंद आहे.
बरोबर. हा हा. आणि खरं तर कार्तिक स्वामींचं पण एक नाव सनत कुमार पण आहे वाट बहुतेक, तर ते पण ते कसं काय बरं? का ते काही.
नाही नाही, कार्तिक स्वामी आणि सनत कुमार हे दोन व्यक्तिमत्व वेगळे आहेत.
अच्छा. जे प्रज्ञा जे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र आहे ना कार्तिक स्वामींचं, तर त्यात एक अ, श्लोक असा आहे की सनत कुमारो भगवान भोगमोक्ष फलप्रदः.
दोन व्यक्तिमत्व
तर मला वाटलं ते त्यांचंच नाव आहे का काय?
ती त्यांची सोळा नावांचं आहे काहीतरी.
नाही नाही, सनत कुमार मी तुम्हाला सांगतो, सनत कुमार जे आहेत ते ब्रह्मदेवाच्या श्वासातून निघालेले चार ब्रह्मचारी आहेत.
हा बरोबर, तेही ऐकलं तुम्ही.
आणि कार्तिकेय जो आहे तो महादेवाचा पुत्र आहे,
हो.
समजलं ना? महादेवाचा पुत्र कार्तिकेय आहे. आणि सनत सनक सनंदन सनातन सनत कुमार हे जे चार पुत्र आहेत ना, हे शंकराच ह्याचे महादेवाचे आपल्या ब्रह्मदेवा तुमच्या म्हणजे परब्रह्म परमेश्वराच्या श्वासामधून बाहेर आलेले आहेत ते.
हा हा तसा वेगळेच व्यक्ती आहेत दोन्ही.
हा
तसे वेगळेच व्यक्ती आहेत दोन्ही म्हणजे.
हा, व्यक्तिमत्व वेगळं आहे, व्यक्तिमत्व वेगळं आहे.
अच्छा.
ठीक आहे, आशीर्वाद आहे.
चालेल.
बोला पुढचे बोला.
Shri Swami Samarth.
बोला कुलकर्णी.
काका, एक हे जे एक जो श्लोक आला होता की मी ते वरती खाली अ, ए- चहू बाजूला म्हणजे जे भूमा आहे, ते गणपती अथर्व शीर्षमध्येही तेच एक फ्रेज येतं ना, ते तेच एकच आहे ते म्हणजे.
हा, सगळीकडे एकच तत्व एकच आहे. पण तुम्ही गणपती म्हणा, त्याला तुम्ही स्कंद म्हणा, किंवा त्याला तुम्ही आत्मतत्व म्हणा, ते गणपतीचं सुद्धा त्या आत्मस्वरूपाचंच वर्णन आहे पूर्ण.
हो, तत्व एक. हम्म. हो, आत्मस्वरूप.
ते काही व्यक्तीचं वर्णनच नाहीये, तर तिथे तोच विषय आहे त्या ठिकाणी.
हो. हो का काका, एक प्रश्न होता. शुक्रवारचं जे दर्शन, वेद दर्शन आहे, ते ते स्वामी म्हणाले की पराश्रवणेंद्रिय किंवा परा अ, जे नेत्रेंद्रिय आहे, ते म्हणतात की ते सगळं जे आहे ते जे विद्युत चुंबकीय स्पंदन असतात.
हा हो.
तर ते जसं म्हणजे आपल्याला ते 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 म्हणाले की जसं स्थूल इंद्रियाला अनुभव ये- येण्याच्या आधी ते त्या परास्थितीत आधी येतं म्हणजे. पण पण ते आ- म्हणजे कन्फ्युजन असं आहे की मग ते असं कसं म्हणजे आपल्याला भिंत दिसते तर ते भिंत आधी ती परा इंद्रियांमध्ये तिची कल्पना येईल ना, मगच ती आपल्याला स्थूल इंद्रिय.
परा, हे बघा, परादृष्टीने जर पाहिली तर भिंती भिंत कशी दिसेल तुम्हाला? भिंत ही भिंतीसारखी दिसणार नाही.
हो, ते सगळं प्रकाश स्वरूप दिसेल असं म्हणाल.
ठिकाणी ते सर्व जे आहे तत्व स्वरूपात दिसेल. म्हणजे तुम्हाला, तुम्ही जेव्हा तत्वदृष्टीने जेव्हा पाहता ब्रह्मांडाला, तेव्हा ब्रह्मांडातलं ब्रह्मतत्वच तुम्हाला दिसेल, हा त्याचा अर्थ आहे.
हो. हम्म. अच्छा अच्छा, त्याचा अर्थ असा कळला.
कळालं ना? हा,
तर ते श्रवणे म्हणजे ते कोणत्या इंद्रिय करता ते एकच आहे कन्सेप्ट.
शेवटी इंद्रियांना शेवटी एकाच ठिकाणी पोहोचतो सगळं.
हो हो.
सगळे इंद्रिय, परा म्हणजे पलीकडचा, परा या शब्दाचा अर्थ पली कशाच्या पलीकडचा? प्रकृतीच्या पलीकडचा.
प्रकृती म्हणजे ते ते भूमाचा कन्सेप्ट इकडे इकडे हा तोच कन्सेप्ट.
हा एकच आहे तो की प्रकृतीच्या पलीकडे ते एक ब्रह्मतत्वच आहे, बाकी दुसरे काही तत्वच नाही, असा त्याचा.
अच्छा, ठीक, कळलं. श्री स्वामी.
त्याला असे. हा बोला, अजून कोण बोलतोय? बोला बोला.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.
हा, आशीर्वाद आहे सगळ्यांना.
हो.
ऐकलं का आजचा प्रवास?
हो, ऐकलं, ऐकलं.
खूप आजचं थोडंसं गंभीर होता, पण तरी त्यातला आशय कळणं महत्वाचं आहे.
<clears throat> हां.
त्यातला जो आशय जो आहे ना तो सर्वसाधारण आपल्या व्यवहाराच्या जीवनामध्ये आपण जे जगतो तर तिथे त्या ब्रह्मतत्वाच्या ज्ञानाचा नेमकं काय उपयुक्तता आहे हे आपल्याला कळणं आवश्यक आहे.
हं.
तर आपण जेव्हा जे कुठलाही व्यवहार करतो किंवा कुठल्याही प्रकारचा आपल्या संसारातल्या गोष्टी करतो तेव्हा त्याच्यामध्ये एक शाश्वत गोष्ट आणि एक अशाश्वत गोष्ट. जे अशाश्वत आहे ते क्षणात असणारी आहे. म्हणजे आता मी जेवण करतो तर सकाळी जे लंच हे तुमचा ब्रेकफास्ट घेतो, हे जे आहे ना हे त्यावेळेसची असणारी गरज आहे. पण जो घेणारा जो आहे ना तो शाश्वत आहे. देह सुद्धा शाश्वत नाहीये, पण देहा देह ज्याने धारण केला आहे तो शाश्वत आहे. म्हणून तुमचं लक्ष व्यवहारामध्ये शाश्वत तत्व कुठे आहे, अशाश्वत कुठे आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. तर ही प्रकृती जी आहे ना ही परिवर्तनशील आहे. त्यामुळे परिवर्तनशीलामध्ये काही जरी बदल झाले तर त्या ठिकाणी मनुष्याने चिंता करू नये, कारण ते बदल होणारीच गोष्ट आहे. जे शाश्वत तत्व काय हे जर आपल्याला कळालं तर आपल्याला कुठल्याही प्रकारची चिंता राहणार नाही. आम्ही काहीतरी अपेक्षा करतो आणि काहीतरी असं करतो आणि ते काहीतरी वेगळं घडतं की आम्हाला चिंता वाटायला लागते. तर चिंता ही नसतेच, चिंता हा भास आहे, चिंता हेच अज्ञान आहे. मी तुम्हाला ह्याच्यातला मुद्दा म्हणजे त्याचा निष्कर्ष सांगतो की हे का शिकायचं बाबा, हे ब्रह्मतत्व काय समजून घ्यायचं. तर ब्रह्मतत्व ह्याच्याकरता समजून घ्यायचं की तुम्ही निश्चिंत व्हावं, निर्भय व्हावं आणि तुमच्या कुठल्या व्यवहारामध्ये तुम्ही सचोटीने तुमचं कर्तव्य करावं. पण समोरची परिस्थिती जर परिवर्तनशील असेल तर त्या परिवर्तनशील परिस्थितीमध्ये आपण कुठेही विचलित होता कामा नये. आम्ही काय करतो, प्रकृतीमध्ये इतका आसक्त असतो, आम्ही अपेक्षा करतो आणि विचलित होत असतो. पण जो ब्रह्मतत्वाशी एकरूप झाला, जो ब्रह्मस्वरूप झाला, तो कर्तव्य करत नाही असं नाही, तो कर्तव्य करतो पण तो विचलित होत नाही. तर अविचलित होण्याच्या स्थिती प्राप्त होण्यासाठी या ब्रह्मतत्वाचं ज्ञान होणं आवश्यक. कळालं?
हो. हो, हो.
चला, खूप छान आशीर्वाद आहे, महाराजांची अखंड कृपा आहे.
Swami Samarth.
बोला शेखर, बोला.
का महाराज, तुमच्या आशीर्वादाने काशीची पौर्णिमा चालू केली आहे.
हा हा बरं,
मागच्या मागच्या गुरुपुष्याच्या गुरुपुष्याला पौर्णिमा होती, तर काशीची पौर्णिमा बारा करायच्या ठरवल्या.
हो
त्यातली पहिली पौर्णिमा मागच्या महिन्यात झाली आणि काल काशीवरून आत्ता सकाळी आलोय.
बरं बरं,
आणि तुम्हाला महाराज सांगायचं म्हणजे काशीमध्ये प्रत्यक्ष अगस्त्य ऋषींचं दर्शन झालं.
काय सांगताय?
म्हणजे ते स्वप्नवत आहे, पण मला तुम्हाला तुमच्या पायाला स्मरून सांगतो, असं दर्शन अद्भुत काल काशीमध्ये घेतलं.
वा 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 वा,
तुम्हाला मी फोनवर सगळं सांगितलंय किंवा प्रत्यक्ष भेटेल तेव्हा.
खूप छान. अगदी या, या. म्हणजे तुम्ही मला त्याचं सगळं वर्णन मला ऐकायचं आहे पूर्ण, की हे जे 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 दर्शन आहे ना, म्हणजे दर्शनशास्त्रावरच आता महाराज सांगायला लागले. हे जे दर्शन नावाचा जो भाग आहे ना, म्हणजे त्याच्यातून दर्शनशास्त्र निर्माण झालं सगळं.
हो,
प्रत्येक ऋषींना दर्शन झालं तेव्हा वेदांच्या संहितेचं दर्शन होतं, त्यांना स्व दर्शन करणारे ऋषी असं म्हणतात. तर त्यांना ते दिसतं. तर ती दिसण्याची जी दृष्टी आहे ना, त्याचं विवेचन केलंय. जे तुम्हाला दिसलं त्यावेळेस तुमची दृष्टी कशी होती, त्या दृष्टीची तुमची स्थिती काय होती, तुमच्या डोळ्याच्या दृष्टीमध्ये काय नेमका फरक होता की ते त्यावेळेस दिसलं, आणि इतर वेळी ते इतरांना इतर वेळी ते का नाही दिसत आणि तेव्हा का दिसतं, तर त्याचं त्याचा जी काही स्थिती आहे ना, त्याचं वर्णन महाराजांनी केलेलं आहे. मागच्या शुक्रवारचा हा जो शुक्रवार, आता शुक्र दोन शुक्रवार नवीन विषय घेतलेला आहे आणि त्यामध्ये मुक्त चिंतन चालू आहे आणि त्या मुक्त चिंतनामध्ये वेद दर्शन असं सांगितलं.
कशामध्ये आहे महाराज? कशामध्ये आहे? बर
हे दर्शन वेदातून दर्शनशास्त्र निघालं बरं का, वेदातून.
बर बर
आणि त्या दर्शनशास्त्रातून त्यांना जे दर्शन होत गेले, ऋषींना जे अनेक देवदेवतांचे किंवा ब्रह्मतत्वाचे जे अनेक दर्शन झाले किंवा त्यांना संहितेचं दर्शन झालं, त्यांना मंत्र हे त्यांना मंत्रदृष्टा असं म्हणतात ते, तर मंत्राचं दर्शन झालं.
बर
असं दर्शन ज्यांना होतं त्याची दृष्टी काय आहे याचं वर्णन आहे. आणि ते नकळतपणे तुम्हाला ती दृष्टी मिळाली.
बर मला
मी संदर्भ का सांगितला की स्वामी समर्थांनी हा जो दृष्टा जो आहे ना तो कसा असतो आणि त्या दृष्ट्यामध्ये दृष्टी कशी असते आणि त्याला दृश्य दिसतं ते कसं दृश्य दिसतं, तर तो दृश्य, दृष्टा आणि दृष्टी या तिघांचं एकरूपता आहे तिथे, तेव्हाच ते दिसतं. आलं लक्षात? तर छान, मला अभिनंदन आहे तुमचा. आणि एकदा येऊन जा, एकदा येऊन जा.
दुसरं हो, तिकडे तर येत होते मी, खरं वेगळ्या कारणासाठी पण येणार आहे आणि म्हणून तुम्हाला फोनवर सांगायची घाई करत नव्हतो, पण आता मला राहवत नाहीये.
हा, बरं बरं, हा
तेवढंच मी तुम्हाला सांगितलंय म्हणतो, मला तुम्हाला ते प्रत्यक्ष तिथे येऊन सांगायचं ऍक्च्युली, म्हणून मी थांबलो होतो.
हा, बरं,
स्टुडिओ बुक केला महाराज,
हा काय,
स्टुडिओ बुक केला म्हटलं नवीन
बरं बरं बरं,
स्वतःचा स्टुडिओ, स्वतःचा स्टुडिओ आपण सतराव्या मजल्यावरती, आणि तुमच्या ज्या वेळेला पुण्यामध्ये येईल त्या तुमच्या हस्ते मला त्याची पूजा करायची.
अरे बरं बरं, बघूया आता काय काय होतं. खूप मला पण म्हणजे या सगळ्या गोष्टी खूप आवडणाऱ्या गोष्टी आहेत सगळ्या, काय तर ते कशा कशा होतील बघूया आपण. हा, निश्चितपणे. आता एकदा येऊन जा तुम्ही, म्हणजे मग आपण विस्ताराने बोलू.
तुमचा आशीर्वाद असू दे.
हा, निश्चितपणे.
स्वामी समर्थ.
खूप असेच अनुभव तुम्हाला वारंवार मिळो, माझा खूप आशीर्वाद आहे. हा, चालेल.
Swami Samarth.
कृपा असू.
बरं,
ठीक आहे.
बोला, पुढे बोला. हा, तापडियाजी बोला.
ते प्रश्न उत्तर इतके तंतोतंत असतात की ज्याला त्याला म्हणजे बरोबर असं उत्तर मिळून अजून दहा लोकांचे प्रश्न सॉल्व्ह होतात.
<laughs> तेच वैशिष्ट्य तेच आहे ना. म्हणजे आता हे आपण जे जिज्ञासा नावाचं जे दुसरं जे दुसरा भाग असतो ना व्हिडिओचा, तर त्याच्यामध्ये प्रत्येक मनुष्याचा चेहरा पाहिला त्याच्या मनात काय प्रश्न निर्माण झाला हे लक्षात येतं आणि त्याच्या पातळीवर ते त्या तत्वज्ञानाला सांगणं आवश्यक असतं.
हो.
असं नाही की बा तत्वज्ञान म्हणजे फक्त विद्वान माणसाचा विषय आहे, असं नाहीच आहे.
हो.
तर तत्वज्ञान हा प्रत्येक मनुष्याकरता ही आवश्यक गोष्ट आहे. नाही तर म्हणाल बा Upanishad आम्हाला काय आमचा विषय नाही, Upanishad आम्हाला फक्त बा चांगलं अन्न कसं चांगलं शिजवायचं ते सांगा, चांगल्या रेसिपीज सांगा, चांगलं चांगलं खाणं पिणं झालं की आमचं जीवन आनंदी होतं असं लोक म्हणतील. तर आम्हाला ते काय करायचं त्या ब्रह्मतत्वाबद्दल,
<chuckles>
असा विषय आहे तो. म्हणून तो तसं काहीच नाही आहे, सगळीकडे ब्रह्मतत्व आहे. आम्ही जे अन्न शिजवतो ना त्याच्यामध्ये मिळणारा जो आनंद आहे बरं का, शुद्ध अन्न आपण जर चांगलं शिजवलं आणि तो शुद्ध अन्न खाताना आपल्याला जो आनंद होतो ना, तर त्याचं मूळ कारणच ब्रह्मतत्व आहे.
हो. खरंच आहे.
ते दिसणारं अन्न नव्हे, त्या अन्नामध्ये असलेले जे ब्रह्मतत्व आहे की नाही त्याची प्रतीती प्राप्त झाल्यामुळे आपण म्हणतो खूप छान जेवण झालं.
हो, हो.
छान,
ह्या गोष्टी समजायला खूप छान आहे, तसं समजायला सोपं वाटतं असं समजायला.
बरोबर आहे, अगदी <laughs> अगदी खरं.
बरं, स्वामी म्हणतात की आचरणमध्ये स- जगताचं, जीव जगताचं कल्याण करायचं. म्हणजे आमच्यासारखे आता हाऊसवाईफनी काय काय करू शकतो आम्ही असं जीव जगताच्या कल्याणासाठी?
नाही, आपण जे जे कर्तव्य करतो ना ते कर्तव्य जेव्हा सचोटीने आपण करतो त्याच वेळेस ते आपोआपच जगताचं कल्याण होत असतं. आपल्याला जगताचं कल्याण करायचं म्हणजे जगतात फिरायची काही गरज नसते.
हा.
आपण ज्या ठिकाणी ज्या स्थितीमध्ये ज्या कर्तव्यामध्ये आहोत ते अतिशय सचोटीने जर केलं, अतिशय म्हणजे आनंद घेऊन केलं, आवडीनं केलं काय, तर ते आवडीनं केलेल्या कार्याचा परिणाम सगळ्या जगात होत असतो. म्हणून त्या कार्यामध्ये जीव जगताचं कल्याण आहे.
आणि असं छान समजलं ते.
हा, म्हणजे ही महाराजांनी केलेली फार मोठी चमत्काराची गोष्ट आहे की जीव जगताचं कल्याण करायचं म्हणजे काय करायचं, हा प्रश्न तुम्ही छान विचारला.
हा.
तर जीव जगताचं कल्याण म्हणजे जीव आणि जगत जे आहे, जीव आणि जगत ह्या दोन शब्द जे आहेत ना, तर जीव म्हणजे ही चैतन्य प्रकृती आहे आणि जगत ही जी जड प्रकृती आहे किंवा परा आणि अपरा प्रकृती, या दोन्हीमध्ये ते परमात्मा तो बसलेला आहे, तो नाही असं ठिकाणच नाही.
हा. हो. हो.
तर तुम्ही जिथे आहात त्या ठिकाणी जे कार्य आहे तिथे जर तुम्ही सर्वतोपरी समर्पण भावाने, आनंदाने आणि आपण ज्यांना सर्व करणार आहोत अन्न, तर त्यांच्या आनंदासाठी तुम्ही केलं की संबंध जीव जगताचं कल्याण.
हो हो.
हेच गण गणपतीने सांगितलं. गणपतीने केव्हा सांगितलं? जेव्हा त्यांची ती रेस, त्यांची स्पर्धा सुरू केली ना कार्तिक आणि गणेशाची, किंवा संबंध ब्रह्मांडाला चक्कर करून ये, म्हणजे जीव जगताचं कल्याण करून ये.
हो.
शिवाने सांगितलं ते.
हा.
मग गणपतीने काय केलं? तो जगात फिरला का?
नाही नाही.
नाही फिरला. मग तो फक्त आपल्या मातेभोवती त्यांनी प्रदक्षिणा केली आणि माझं सगळं जगत जे आहे ते माताच आहे म्हणून म्हणाले. तुमचं उत्तर मिळालं का?
हो हो, खूप छान समजलं. <chuckles> श्री स्वामी.
छान. श्री स्वामी. छान.
काका नमस्कार.
नमस्कार, आशीर्वाद आहे खूप. कशा आहात? छान.
बरी आहे.
महाराजांची कृपा अखंड राहो. ऐकलं का आजचं प्रवचन?
हो, खूप छान झालं. आणि आता तापडे भाभींना सांगितल्यावर माझ्या प्रश्नाचं उत्तर पण मिळालं.
<laughs> बरोबर.
<laughs>
खूप छान. आनंद आहे.
हम्म. कारण त्यात ते अथर्वशीर्षामध्ये तेच सांगितलं की मी कुठे कुठे आहे, वरती खालती, पूर्वेला, पश्चिमेला, उत्तरेला, दक्षिणेला, तेच आता यात सांगितलेलं.
आनंद. हा, बरोबर आहे. तेच सांगितलंय ते, बस अजून काय.
हम्म.
आणि जीव जगताचं कल्याण म्हणजे काय मी आता सांगितलं, तुम्ही ऐकलंच असेल.
हो, ऐकलं ऐकलं.
जिथे आहे, ज्या ठिकाणी आणि जे कर्तव्य मला मिळालेलं आहे त्याला सचोटीने अत्यंत समर्पण भावाने करणे म्हणजेच जीव जगताचं कल्याण करणे, हे लक्षात ठेवा.
माझ्या.
त्यामुळे तुम्हाला प्रवास करायची गरज नाही त्याच्याकरता. ठीक आहे. आशीर्वाद. स्वामी. बोला देशपांडे.
नमस्कार काका.
हो, आशीर्वाद आहे सगळ्यांना, खूप आशीर्वाद आहे. सगळे कसे आहेत सगळे?
हो,
आनंद आहे सगळा?
छान आहे. हो, छान आहे, छान आहेत सगळे.
कृपा आहे, महाराजांची अखंड कृपा आहे.
हो हो हो.
हा
बाळाच्यातही फरक पडला थोडा, तसं सांगितल्याप्रमाणे.
हा,
आता आहे, छान आहे आता.
काय नाही ना, होतं बरोबर.
हो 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 हो.
महाराजांचं लक्ष असतं पूर्ण.
होय.
प्रारब्धवशी पूर्वकर्माचा जो भाग असतो की नाही, त्याचं स्वच्छ धुवायचं काम असतं, त्यामुळे ते मध्ये थोडा काळ द्यावाच लागतो.
हा हा.
बाकी आहेत नाही, पूर्वी महाराज आहेत, नंतरही महाराज आहेत, मध्ये का असू नाहीत, मध्ये तेच आहेत, आहे की नाही?
बरोबर. हो. स्वामी कृपा आहे, दुसरं काय. <chuckles> नमस्कार.
सदा आशीर्वाद, सदा कल्याण, स्वामी कृपा. ठीक आहे, बोला. हा बोला.
Swami Samarth काका.
स्वामी
फारच छान आहे. आत्मा काय काय प्रकार किती किती केल्या जातात हे फार सुरेख सांगितलं अगदी की आपल्याला कळत पण नाही.
हा हा हो ना,
फारच सुंदर, अप्रतिम.
नाही खरंच आहे ते. आणि कारण ते वैशिष्ट्य आहे याचं, उपनिषदाचं हेच वैशिष्ट्य आहे की संबंध प्रपंचातल्या अनंत गोष्टी सांगून त्यात ब्रह्मतत्वाचं कसा संबंध आहे हे सांगतात, हेच फार विशेष आहे.
हो, खरंच खरं अतिशय उत्तम, खूपच <chuckles> वर्णनीय अगदी.
आनंद, खूप छान, आनंद आहे. महाराजांची अखंड कृपा. स्वामी बोला
धन्यवाद. Shri Swami Samarth.
बोला, गणोरकर बोला.
Swami Samarth काका.
Swami Samarth आशीर्वाद आहे.
Swami
बोला बोला.
हां.
इकडं काय चालू?
काका म्हणजे हां. तुम्ही आता इतकं म्हणजे Swami Samarth म्हणजे तुमच्या मुखातून अगदी म्हणजे इतकं छान सांगितलं त्या उत्तरातून, की म्हणजे वाह! तुम्ही जे कार्य करता ते पूर्ण समर्पणाने केलंय, की ते सगळी गोष्ट म्हणजे ती होती भावना पण ते आता म्हणजे पूर्ण अशी क्लिअर झाली.
हा, नाही तर काही लोकांना काय वाटतं बा, आम्ही काय स्वयंपाकातच काम करतो आणि बा-, बाकीचे लोक, बाकीच्या स्त्रिया लीडर झाल्या, दिल्लीला काय पुष्कळ कार्य करतात, आपण त्यांच्या सारखं मोठं केव्हा होणार काय?
हां.
काही लोकांना तर असंही वाटतं की आपण पंतप्रधान झालो तरच आपलं जीवन सार्थक झालं.
हं. हं, हं.
प्रकारचा काही स्त्रियांचा काही पुरुषांचा भाव असतो, पण त्यांना हे माहित नाही याचं रहस्य कुठे लपलेलं आहे.
हं, हं.
याचं रहस्य कुठे लपलेलं आहे? प्रत्येक जी व्यक्ती आहे त्याला महाराजांनी कर्तव्य दिलेलं आहे, तुम्हाला तुमचा स्वधर्म दिलेला आहे, त्या कर्तव्याला सचोटीने पार पाडणं म्हणजेच या जगताचं कल्याण आहे. आणि तुम्ही कल्पना करा अशी आहे, समजा अशी कल्पना करा की जगातले सर्व मनुष्य, प्रत्येक माणसाने जर आपलं आपलं कर्तव्य सचोटीने पार पाडलं तर ते जग कसं असेल विचार करा.
हं, हो काका. हं.
हं.
म्हणजे अगदी तुम्ही आता हाच मुद्दा तुम्ही आता इंटिग्रेशन करा त्याचं, आणि तुम्ही लार्जर स्केलवर ग्लोबल लेवलवर जर असं सगळे जर वागले तर काय होईल?
हां.
म्हणजे जगाचं कल्याणच झालं ना. मग ते
हो काका.
हो, हो, हो.
त्याची सुरुवातही आपल्यापासून करायची, नुसती व्याख्या नाही करायची, तर कृती करायची आपल्या ह्याच्यामध्ये, आणि आपल्या आचरणातून इतरांना बोध द्यायचा.
हो.
आपले मुलं सुद्धा जे आहेत ना, त्यांना उपदेश आपण करतो तर त्याचा काही उपयोग होत नाही, पण आपण आचरण केलं की त्याचा बोध त्यांना प्रत्येक प्राप्त होतो.
हं.
शुभंकरोती कल्याणम म्हणारे म्हणून पोरांना सांगायचं आणि आपण टीव्ही समोर बसलं तर ते म्हणतील काय सांगा.
<laughs>
उलट त्यांना काहीच न सांगता त्यांना टीव्ही समोर बसू द्या आणि आपण इथे बसून शुभंकरोती म्हणा, तर ते टीव्ही सोडून आईजवळ येऊन बसतील आणि म्हणतील आम्ही पण म्हणू. याला जगताचं कल्याण म्हणतात. हे रहस्य आहे.
हं.
हां, म्हणजे आनंदाने जगण्याचा मंत्रच दिला तुम्ही आता हा.
<laughs> अजून काय पाहिजे ना, आहे की नाही?
हो, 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 हो.
अगदी काका. ते कसं होतं, की अ, टीचर असल्यामुळे मी शिकवते. मला त्या कार्यात खूप आनंद येतो. असं हे सांगत असताना.
बरोबर आहे. बरोबर.
पण तो आनंद अजून म्हणजे आता द्विगुणित झाला, की अ, शिकवत असताना हां.
नाहीच नाही होणार असतो, कारण आपण फक्त काही पाच पन्नास मुलांना शिकवत नाही, जे शिकवतो ना ते त्याचा लाभ जो आहे तो अनंत लोकांना होतो.
हं.
हां, हेच जगताचं कल्याण आहे.
हो.
हं, हं.
हेच जगताचं कल्याण आहे.
हां.
हं.
कळालं? चला,
हो, हो.
ते
आशीर्वाद,
हो.
अगदी, अगदी. Swami Samarth.
आशीर्वाद द्या काका, आशीर्वाद.
आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद. स्वामी कृपा, स्वामी. छान. बरं, चला आता मी थांबतो. मला अजून कोणाला बोलायचं आहे तर पटकन बोला. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त Shri Swami Samarth महाराज की जय.